नमस्कार मित्रांनो, काल रात्री भारताने पाकिस्तानच्या काही आतंकवादी कॅम्पवर हमला केला आणि जेणेकरून पाकिस्तानची पळताभुई थोडी झाली. हा हमला एवढा जबरदस्त होता की सगळीकडे मोठमोठे आगीचे डोम होते. अगदीच पाकिस्तानला जरासुद्धा भनक नसताना भारताने पाकिस्तानचा पेहलगाम हमल्याचा बदला कसा घेतला त्याच्यावरच आज बोलणार आहोत. नुकतंच बावीस एप्रिल रोजी पेहलगाम इथे काही पर्यटक आपली सुट्टी एन्जॉय करण्यासाठी गेले होते. त्याच्यातच काही आतंकवाद्याने भारतातील काही नागरिकांना निशाणा बनवत अगदीच त्यांच्यावर आतंकवादी हमला केला. ह्याच्यामध्ये बरेचसे लोक शहीद झाली. मात्र पाकिस्तानच्या आतंकवाद्यांना असं वाटत होतं की भारत ह्याच्यावर काहीच ॲक्शन घेणार नाही. मात्र खूप दिवसापासून ह्याच्यावर सिक्रेट प्लॅन चालू होते. भारत कसा बदला घेईल ह्याच्याकडे सगळ्या जगाचं लक्ष होतं. अगदीच पाकिस्तानचे पंतप्रधानसुद्धा घाबरले होते की गेल्या वेळेच्या सर्जिकल स्ट्राईकसारखा पाकिस्तानमध्ये घुसून भारत बदला तर घेणार नाही. मात्र खूप दिवसापासून हा प्लॅन चालू होता. पाकिस्तानला ह्याची जरासुद्धा भनक नव्हती की नक्की इंडिया कसा बदला घेईल. मात्र ऑपरेशन सिंदूर ह्याच्या अंतर्गत भारताने पाकिस्तानच्या आतमध्ये घुसून असा काही हमला केला की जेणेकरून अगदीच पाकिस्तानचे आतंकवादी अगदी पळताभुई थोडी झाली. त्यांना जरासुद्धा भनक न नसताना अगदी मध्यरात्री हा हमला झाला. जिकडे तिकडे आगीचे मोठमोठे डोम आणि खूप सारे आतंकवादी कॅम्प अगदी उद्ध्वस्त झाले. ज्यावेळेस सकाळी हे सगळं प्रकरण सगळ्यांच्या लक्षात आलं की सगळ्यांचेच धाबे दणाणले. भारताने चांगल्याच प्रकारे बदला घेतला. ह्याच्यामध्ये बहुत आणि खूप सगळे आतंकवादी नष्ट झाल्याचं समोर येत आहे. तुम्हाला काय वाटतं हा बदला पाहून ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.